मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र. रावेरचा पिनकोड नंबर आहे 4255508 आणि माझा मोबाईल नंबर आहे 9850015558. माझा मोबाईल नंबर पुनश्च ऐका, 9850015558. ब्रह्मांड ज्योतिष कार्यालयाची कुठेही शाखा नाही आणि माझी शिष्यमंडळी पण कुठे नाही. मी स्वतः कार्य करीत असतो. ज्यांना व्हॉट्सॲपवर मार्गदर्शन हवं असेल तर ती सेवा सुरू झालेली आहे. व्हॉट्सॲपवर आपण माहिती टाकण्यापूर्वी मला मोबाईल करावा, म्हणजे मला कोणती माहिती हवी आहे आणि ती आपणाकडून मला मिळाली पाहिजे, म्हणून त्यासाठी अगोदर मोबाईल करा आणि विचारपूस करा आणि नंतरच मग व्हॉट्सॲपवर आपली माहिती टाका. मी जे काही तुम्हाला मार्गदर्शन करेल ते लिखित स्वरूपात माझ्याजवळ आहे, त्याची फोटोकॉपी तुमच्याजवळ मी पाठवणार आहे. फोटोकॉपी वाचल्यावर तुम्हाला काही त्याच्यातून शंका असले, काही माहिती समजली नसेल, वाक्यरचना समजली नसेल, शब्दार्थ समजला नसेल किंवा त्याहूनही तुम्हाला काही अधिक हवं असेल तर आपलं पूर्ण समाधान करण्यात मला आनंद होईल. आपण जो विषय आपण दिलेला आहे त्या विषयासंबंधितच आपण काही विचारू शकता, आपलं समाधान होईल पावता. असो, आजच्या कार्याचा आरंभ करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचा प्रारंभ करूया. आजच्या कार्याचा विषय हा जरा अलग आणि वेगळा आहे. तुम्ही तो विषय ऐकून आश्चर्यचकित होणार आहात. तुमच्या मनामध्ये तो विषय आला आहे की नाही हे तपासा, कारण उद्या 1 तारीख आहे, 1 फेब्रुवारी 2025, माघ शुक्ल पक्ष चतुर्थी. चतुर्थी उद्या गणेश जयंतीची म्हणून पंचांगात उल्लेख आहे, कॅलेंडरमध्ये उल्लेख आहे, सर्व तऱ्हेने उल्लेख आलेला आहे आणि म्हणून आपण उद्या गणेश जयंती साजरी करणार आहात. गणपतीमध्ये उत्साह होईल, मंदिरामध्ये, अष्टविनायकाच्या मंदिरामध्येही होईल, विविध मंदिरामध्येही उत्सव मोठ्या प्रमाणावर होईल आणि गणेश जयंती साजरी केली जाईल. तिळ चतुर्थी म्हणून आहे, तिळाचा प्रसाद, तिळाचे लाडू, तिळाचे मोदक हे सर्व नेहमीप्रमाणे आपण कराल. पण आपण एक विचार केला आहे का या बाबतीत की गणेश जयंती माघ शुक्ल चतुर्दशी आहे, म्हणजे गणेशाचा जन्म झालेला आहे. मग भाद्रपद शुक्ल चतुर्थीच्या दिवशी जो लोकमान्य टिळकांनी सार्वजनिक उत्सव निर्माण केला, चालना दिली, तोही गणेश जन्मदिवस म्हणूनच साजरा केला जातो ना.
भाद्रपद शुक्ल चतुर्थीला जर गणेशाचा जन्म झालेला आहे, मग माघ शुक्ल चतुर्थीला पण पुनश्च गणेशाचा जन्म कसा होईल? एकच देवतेचा जन्म दोन वेळेस कसा होईल? तो अवतार तर नाही ना? किंवा हे दोन गणेश वेगवेगळे आहे, असा विचार मनामध्ये येतोच. त्याविषयी जो खुलासा आहे, तो मार्गदर्शन आहे, तो करण्याचा मी प्रयत्न करत आहोत. गणेश हा एकच आहे, दोन नाही, आणि जयंती पण एकच आहे. आपण दोनच ज्या जयंत्या साजऱ्या करतो त्या नावाविषयी जरा चुकीचा आणि गोंधळ होऊन राहिलेला आहे. कारण माघ शुक्ल चतुर्थी गणेश जयंती ही गणेश नावाने मुळीच जयंती नाही. तुम्ही आश्चर्यचकित व्हाल. कारण हे जे आहे आपण शुक्ल पक्षातील चतुर्थी जी आपण नेहमी 12 महिन्याच्या करतो त्या विनायकी चतुर्थी असतात, आणि कृष्ण महिन्यातील म्हणजे वद्य पक्षातील आपण जी चतुर्थी करतो ती संकष्ट चतुर्थी असते. संकट निवारण करणारं म्हणजे विघ्नहर्ता निवारण करणारं. त्याची आद्य देवता गणपती आहे, श्री गणेश आहे. पण शुक्ल पक्षातील जी विनायक चतुर्थी करतो ती आद्य देवता गणेश नाही, ती विनायक आहे. म्हणून आपण तिला विनायक चतुर्थी म्हणतो. आता विनायक चतुर्थी ही जर आपण पाहायला गेले तर उद्या जी आहे ती विनायक चतुर्थी म्हणून आपण साजरी करा, गणेश चतुर्थी म्हणून नाही. कारण याच तिथीला माघ शुक्ल चतुर्दशीलाच विनायकांचा जन्म झालेला आहे. विनायकाचा जन्म झालेला आहे त्यावेळेला त्यांना गणेशाचं रूप नव्हतं, म्हणजे हत्तीचं मुख लावलेलं नव्हतं. त्यांचा चेहरा जर आपण बघितला तर कार्तिक स्वामीचा चेहरा होता आणि ते मनुष्य रूप होते. त्यावेळेला मानवनिर्मित, मानवसारखं देवनिर्मित असं त्यांचं रूप होतं. तामिळनाडूमध्ये यांची मंदिरं आहेत. ते मंदिरामध्ये मनुष्य रूपामध्ये गणेश मूर्तीचे आहे. ते अत्री ऋतीने तिथे अनेक वर्ष पूजन केलेलं आहे. तामिळनाडूमध्ये जे गणेश मूर्तीचं पूजन आहे ते आद्य गणेश, त्याला नरगणेश म्हणतात, पण खरं अर्थाने आद्य विनायक नरविनायक आहे. कार्तिक स्वामीचं रूप सारखं त्यांचं रूप आहे. अगस्ती ऋषीने पूजन केलेलं आहे. तामिळनाडूमध्ये एकमेव मंदिर आहे, युथ नूरपूर तिल तर्पण या गावी आहे. ही मूर्ती प्राचीन आहे.
7000 5000 वर्षापूर्वीची आहे असं मानलं जाते, सांगितलं जाते. आणि हीच <clears throat> आद्य देवता विनायक आहे. आता या दिवशी विनायकांनी काय केलं की ज्या वेळेला कार्तिक स्वामी आणि विनायकांना पृथ्वी प्रदक्षिणा करायला लावली होती आणि विनायकांनी शंकर पार्वती म्हणजे आईवडिलांना आपली प्रदक्षिणा घातली होती त्यांनी आणि प्रथम गणेश पूजनाचा मान मिळवला होता. तर तो याच दिवशी माघ शुक्ल चतुर्थीच्या दिवशी म्हणजे उद्याच्या दिवशी आद्यपूजेचा मान दिलेला म्हणून तो महत्त्व आहे उद्याच्या विनायक चतुर्थीला. गणेश जयंती नाही, विनायक जयंती. आता आपण भाद्रपद शुक्ल चतुर्थीला काय आहे मग? भाद्रपद चतुर्थीला हा गणपती आहे, गणेश आहे, गणेशाचं रूप आहे. त्या दिवशी शंकरांनी विनायकाचा शिरच्छेद केला आणि हत्तीचं मुख लावलं ते भाद्रपद शुक्ल चतुर्थीच्या दिवशी, म्हणून तो गणेश झाला. पहिले विनायक आणि नंतर गणेशाचं रूप हे तयार झालेलं आहे. दोघांमध्ये तफावत आहे. विनायक हा बालक आहे आणि ज्या क्रिया त्यांनी केलेल्या आहेत त्या गणेश रूपात केलेल्या आहेत अधिकतर, कारण यौवन, तरुणपण आणि अनेकांचा राक्षसाचा नायनाट तो गणेशांनी केलेला आहे. आणि विनायकांनी हा जो सर्व पूजेचा मान मिळवला आहे तो विनायकांनी मिळवलेला आहे, पण ओघाओघाने विनायकाचंच रूप हे गणेश आहे आणि गणेशच सगळ्यांना परिचित आहे. म्हणून आपण जे लोकमान्य टिळकांनी जो उत्सव साजरा केला भाद्रपद शुक्ल चतुर्थीला 12 दिवसाचा उत्सव जो साजरा होतो आहे तो गणेशाचा आहे. आणि उद्याची जी चतुर्थी आहे माघ शुक्ल चतुर्थी, ते विनायक चतुर्थी म्हणून आहे. आपण गणेश म्हटलं तर मग सोंड लावलेला हत्तीमुख असलेला गणेश अशी पूजा करावी लागेल. ते जरा मनाला खटकेलंय आणि ते खरं पण होणार नाही. आपल्याला बाल गणेशाची पूजन करायचं आहे, विनायकाचे पूजन करायचं आहे. तर तसे फोटो आपल्याला या तीर्थक्षेत्री मिळतात, बाकी कुठे मिळत नाही, कारण अशी मंदिरं फार क्वचितच आहे. एका मंदिराचाच उल्लेख मला तेवढा सापडलेला आहे, पण हे दक्षिण भारतातच प्रामुख्यानं आहे. असो, आता आपल्याला उद्याची जी गणेश जयंती न म्हणता विनायक जयंती म्हणायला हवा. पंचांगात कॅलेंडरमध्ये जो उल्लेख आलेला आहे त्याच्यात बदलही करायला हवा.
असं माझं सहज लक्षात आलं. मला विचारणा तर कोणी केली नाही, पण अभ्यास करता करता माझा हा उलगडा झाला आणि म्हटलं बा दोन गणपती कसे, मग दोन गणपती आहे तर आपल्याला माहिती कसं नाही, मग एक गणपती आहे मग दोन वेळेस जन्म कसा झाला, हे एक कुतूहल माझ्या मनात निर्माण झालं. आणि कुतूहल शोधता शोधता, कारण शोधलं तर आपल्याला सापडते, म्हणून शोधता शोधता ही माहिती दृष्टिगोचर झाली आणि ही आपणासमोर ठेवणं हे माझं कर्तव्य समजलं. असो, आता उद्याचा दिवस विनायक चतुर्थीचा आहे, म्हणून आपण नेहमी 12 महिन्याच्या ज्या शुक्ल पक्षातील चतुर्थी असतो ते विनायक चतुर्थी हे नाव आहे त्याला. आणि वद्य पक्षातील जे चतुर्थी आहे त्यांना संकट चतुर्थी म्हणजे ती गणेश चतुर्थी आहे, कारण विघ्नहर्ता संकट निवारण करता म्हणून ती संकट चतुर्थी. नामकरण बरोबर आहे, त्यात नाही, फक्त तो गणेश जयंतीचा उल्लेख आहे. थोडासा बदल हा हजारो वर्षापासून चालू आहे, पण तो विनायक चतुर्थी. माझं म्हणणं तुम्हाला कळलं समजलं तर होकार द्यायचा, नाही तर विराम द्यायचा माझ्या बुद्धीला, माझ्या विचाराला, त्याच्याबद्दलही मला काही नाही. सहज योग्य माहिती मिळाली म्हणून तुम्हाला मी सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. विनायक चतुर्थी केली तर विनायक नावच आपल्याला उद्या त्यांना धारण करावं लागेल, कारण जयंतीच्या दिवशी नामकरण सोहळा पण असतो, पाळण्यातला सोहळा पण असतो, तर त्यांना गणेश न म्हणता विनायक म्हणावं लागेल. आणि मग भाद्रपद शुक्ल चतुर्थीला मात्र तो गणेश आहे, हत्तीमुखवाला श्री गणेश सोंडवाला वक्रतुंड वक्रसुंड असा. पण उद्या जी विनायक चतुर्थी आहे ती बिना हत्तीचं मुखवाला बालक जो पार्वती मातेने जन्म दिला अगोदर आणि नंतर ती कथा शिरच्छेदाची झाली, नंतर मग ते मुख आणलं गेलं हत्तीचं आणि ते विनायकाच्या शिरावर शंकरांनी पित्यांनी चढवलं आणि मग तो मान त्यांना मिळाला. परंतु जो आद्यपूजेचा मान जो मिळालेला आहे तो विनायकांना मिळालेला आहे, गणेशांना नाही. असो, जी माहिती उपलब्ध झाली ती आपल्याकडून मी सादर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. असो, आजचा कार्याला इथेच विराम देतो. परंतु विराम देण्यापूर्वी माझ्याकडनं माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ आम्ही ती दोन यंत्र देतो आहेत. पुष्कळशी जणं लहान पाकिट पाठवत आहे, काही मोठी पाठवत आहे. जरा विचार करून आपल्याला हवी आहे.
यंत्रसिद्धी मागवताना आपण अगोदर 7 बाय 11 किंवा 6 बाय 11चं पाकिट पाठवा, त्याच्यावर आपला पत्ता लिहा आणि आपला पत्ता लिहित असताना त्याच्यावर 25 रुपयाची साधी पोस्टाची तिकीटे टाका आणि ते पाकिट दुसऱ्या पाकिटात टाका आणि स्पीड पोस्टाने माझा पत्ता लिहून टाका. आमच्याकडे आलं म्हणजे आम्ही तुम्हाला यंत्रसिद्धी देऊ. यंत्रसिद्धी ही आपणाला मात्र काच फ्रेम करूनच लावावी लागणार आहे. यंत्रसिद्धी सर्वांना दिसेल अशी लावायची आहे. काच फ्रेम करण्यासाठी म्हणजे काच फ्रेम केले म्हणजे त्याला स्फटिकाचं रूप प्राप्त होते आणि स्फटिकाचं रूप प्राप्त झालं की त्याला टोक नजर बाधा होत नाही आणि ते लवकर प्रभावित होते आणि आपल्याला ती कुठल्याही सर्वांना दिसेल अशी कुठल्याही दिशेला दोन वेगवेगळी दिशेला लावली तरी चालेल. आम्ही अभिमंत्रित देत असलो कारणाने तुम्हाला पूजापाठ करण्याची काही गरज नाही. ती स्वच्छ ठेवावी, हात पुरेल असाच आपल्याला ती उंचीवर लावायची आहे. दिशेला महत्त्व नाही, वेगळी पूजापाठ करण्याचं गरज नाही. ज्वेलरचं दुकान असो, टेलरचं दुकान असो, केशकर्तनाला असो, ब्युटी पार्लर असो, किराणा दुकान असो, ज्वेलरचं दुकान असो, वकिलाचं शाप असो, शाळा कॉलेजची ऑफिस असो, कुठल्याही याच्यामध्ये आपण ती लावू शकतात, प्रभावीपणे आहे. मात्र याचा आपण लावल्यानंतर आपल्याला वर्षभरानंतर निदान 6 महिन्यानंतर काय लाभ झाला ते आपलं मनोगत आपण आम्हास कळवावं. कारण तिसरं यंत्र आता जे आम्ही सादर करणार आहोत ते तयारीत आहे. अभिमंत्रित होण्यासाठी आपल्याला गुढीपाडव्याचा अवधी आपल्याला घ्यावा लागणार आहे. नववर्षाला त्याला अभिमंत्रित केलं जाणार आहे आणि आम्ही ती आपणापुढे सादर करणार आहोत. ती यंत्र ती पण प्रभावी यंत्र राहणार आहे. पण मात्र श्रद्धा ज्यांची असेल त्यांनीच ती मागवावी यंत्रसिद्धी असो. आजच्या कार्यक्रमाचं समापन करण्यापूर्वी माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि आजच्या कार्याचं समापन करूया.